नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओ. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये नऊशे बेचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच जळगावमध्ये बावीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच हिंगोलीमध्ये आठशे क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे साठ, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये जात आहे सोयाबीन. तसेच मेहकरमध्ये दोनशे दहा क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे पासष्ट, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये जात आहे सोयाबीन. लातूरमध्ये पिवळी सोयाबीन तीन हजार नऊशे एकोणतीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे एकाहत्तर, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार पाचशे सत्तर रुपये जात आहे सोयाबीन. तसेच जालनामध्ये पिवळी सोयाबीन तीनशे दहा क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार पाचशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच अकोलामध्ये पिवळी सोयाबीन सहाशे त्रेसष्ट क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार पाचशे सत्तर रुपये जात आहे सोयाबीन. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.